नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कोल्हापूरमध्ये खूप मोठं एक्झिबिशन असतं. आता एक्झिबिशनमध्ये कलाची अद्भुत कला अद्वैतसमोर येईल का हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कोल्हापूरमध्ये एक खूप मोठं पेंटिंग एक्झिबिशन असतं. आता या पेंटिंग एक्झिबिशनची ॲडव्हर्टाईज सोहमला मिळालेली असते. आता सोहम कलाला म्हणतो की वहिनी, अगं हे खूप मोठं एक्झिबिशन आहे आणि आपल्या कोल्हापूरमध्येच आहे, त्यामुळे तू भाग घेशील का? तर कला म्हणते, सोहम अरे मी आणि भाग घ्यायचा आहे. आणि कला ही सोहमला म्हणते, अरे सोहम तुझीच तर पेंटिंग खूप छान आहे, त्यामुळे तूच घे ना भाग. तर सोहम म्हणतो की हो वहिनी, मी घेतला असता, परंतु आताच तर माझ्या पेंटिंगची सुरुवात आहे, त्यामुळे मी एवढ्यात भाग घेणं शक्य नाही, कारण अजून खूप काही मला शिकायचं आहे. परंतु तुझी खूप पेंटिंग छान आहे आणि तू खरंच खूप छान पेंटिंग करतेस आणि म्हणूनच मला वाटत आहे की या एक्झिबिशनची संधी तू सोडू नकोस, या एक्झिबिशनमध्ये तू भाग घ्यावंस असंच मला वाटत आहे. तर कलाही सोहमला म्हणते, नाही सोहम, हे शक्य नाही आहे. तर सोहम विचारतो, का वहिनी, का शक्य नाही आहे? तर कला म्हणते की मी घरात जर कोणाला सांगितलं तर घरात कोणीही परवानगी देणार नाही आणि घरातील परवानगीशिवाय मी असं काही करणार नाही. तर सोहम म्हणतो, वहिनी अगं मी आहे ना, तू या एक्झिबिशनमध्ये फक्त भाग घेण्याची तयारी दाखव, पुढे जे काही करायचं आहे ते मी नक्कीच बघेन. आता कलाही सोहमला नकार देत म्हणते, नाही सोहम, मी आजोबांच्या नकळतपणे असं कुठलंही काम करणार नाही की ज्यामुळे आजोबांना त्रास होईल. तर सोहम म्हणतो, परंतु वहिनी यामुळे आजोबांना त्रास होणार नाही, उलट आजोबांना तुझा अभिमान वाटणार आहे, त्यामुळे तू या एक्झिबिशनमध्ये भाग घ्यावास असंच मला अगदी मनापासून वाटत आहे. तर कला म्हणते, परंतु घरात जर सत्य समजलं तर? तर सोहम हा कलाला म्हणतो, घरात जर सत्य समजलं तर सर्वांनाच तुझा अभिमान वाटणार आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तर कला म्हणते, परंतु सोहम. तर सोहम म्हणतो, आता मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाहीये. सोहम हा कलाला म्हणतो, वहिनी तुला आत्ताच तयारीला लागावं लागेल, कारण या एक्झिबिशनसाठी त्यात भाग घेण्यासाठी त्यांना अगोदर आपलं एक सॅम्पल म्हणून पेंटिंग द्यावं लागतं आणि त्यात जर आपलं सिलेक्शन झालं तरच आपल्याला या एक्झिबिशनमध्ये भाग घेता येईल. तर कला म्हणते, परंतु सोहम मला एवढं पेंटिंग नाही रे जमणार. तर सोहम म्हणतो, वहिनी तुझ्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही, मग आता तुला असं खूप छान असं पेंटिंग बनवायचं आहे की ज्या पेंटिंगमुळे तुला त्या एक्झिबिशनमध्ये भाग घेता येईल. तर कला म्हणते, सोहम ठीक आहे, आता तुझी जर इच्छा असेल आणि तुझा शब्द मी नाकारू शकत नाही आणि म्हणूनच तर मी होकार देत आहे. आता मात्र सोहमला खूप आनंद झालेला असतो. तर कला म्हणते, सोहम मी एक पेंटिंग तयार करते, परंतु पुढे? तर सोहम म्हणू लागतो, वहिनी अगं तू काळजी करू नकोस, ते पेंटिंग त्यांच्यापर्यंत कसं पोचवायचं ती जबाबदारी माझी. कला म्हणते, ठीक आहे. तर आता कलाही खूप छान असं पेंटिंग तयार करते आणि सोहमजवळ देते. सोहम म्हणतो, वहिनी तुझं सिलेक्शन नक्की होणार आहे. तर कला म्हणते, काय सोहम, माझ्या या साध्या पेंटिंगची कुठे तारीफ करतोयस तू आणि माझं सिलेक्शन होणार असं तुला वाटतंय का? तर सोहम म्हणतो की हो, अगदी मला मनापासून वाटत आहे की या एक्झिबिशनमध्ये तुझं सिलेक्शन होणार आहे.
आता सोहम खूप खुश होतो आणि कलाचं ते पेंटिंग एक्झिबिशन कमिटीजवळ सबमिट करण्यासाठी जातो. आता 2 दिवसानंतर कलाला लेटर येतं की कलाचं पेंटिंग सिलेक्ट झालेलं असतं आणि कलाची त्या एक्झिबिशनसाठी निवड झालेली असते. आता हे ऐकल्यानंतर कलाचा आनंद काही गगनात मावत नसतो. कला ही सोहमला म्हणते, सोहम, माझी निवड झाली आहे. तर सोहम म्हणतो, वहिनी, मी तुला म्हणालो होतो ना की या एक्झिबिशनमध्ये तुझी नक्कीच निवड होणार आहे. तर कला म्हणते की हो, परंतु कला ही सोहमला म्हणते की आता पुढे काय करायचं? तर सोहम म्हणतो की आता महत्त्वपूर्ण एक्झिबिशन असणार आणि त्या एक्झिबिशनमध्ये सगळ्यात खूप छान छान पेंटिंग येणार आहेत आणि त्यासाठी तुला सर्वोत्कृष्ट पेंटिंग बनवायचं आहे आणि ते पेंटिंग एक्झिबिशनच्या कमिटीजवळ द्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्यालाही तिथे जावं लागणार आहे. तर कला म्हणते, परंतु कसं शक्य आहे, घरी काय सांगायचं? सोहम म्हणतो, वहिनी, तू घाबरू नकोस, आता मी सगळं काही मॅनेज केलं आहे ना, मग पुढेही मीच मॅनेज करणार. आता सगळी जबाबदारी सोहमने घेतलेली असते आणि म्हणूनच कला ही पेंटिंगच्या तयारीला लागते. आता कलाने खूप अद्भुत असं पेंटिंग तयार केलेलं असतं. कलाचं पेंटिंग म्हणजे एका लहान निरागस मुलीची कथाच असते. एका पेंटिंगमधूनच कलाने त्या निरागस मुलीचं आयुष्य सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता कलाचं ते पेंटिंग एक्झिबिशनमध्ये घेऊन कला निघालेली असते. तर कलासोबत सोहम, काजल आणि कलाचे आई वडील असतात. कला मात्र घाबरून गेलेली असते. कलाला खूप भीती वाटत असते. तर संगीताताई म्हणू लागतात, कले अगं काय झालं आहे, तू का घाबरत आहेस? तर कला म्हणते, आई अगं मी आता चांदेकरांची सून आहे, परंतु मी घरात कोणालाही न सांगता या एक्झिबिशनमध्ये सहभागी झाले आहे आणि म्हणूनच मला भीती वाटत आहे. आई, हे जर घरच्यांना समजलं तर त्यांना किती वाईट वाटणार आहे. तर संगीताताई कलाची समजूत घालत म्हणतात, नाही कला, असं काही होणार नाही, उलट सगळ्यांना तुझा अभिमान वाटणार आहे. तर सोहम म्हणतो, हेच हेच मी वहिनीला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु नाही, वहिनीला तर ऐकूनच घ्यायचं नाही आहे. तर त्यानंतर संगीताताई म्हणतात, कला तू काळजी करू नकोस, अगं तुझं हे पेंटिंग सगळ्यांना समजल्यानंतर खरंच तुझं सर्वत्र अभिनंदन होणार आहे आणि आता ही संधी गमवायची नाही. तर कला म्हणते, परंतु आई. तर संगीताताई म्हणतात, हो, आता तू माघार घ्यायची नाही. कला ही मागे फिरण्याचा विचार करत असते, परंतु सर्वजण तिला थांबवतात आणि म्हणतात, आता एवढ्यापर्यंत आल्यानंतर तू माघार घ्यायची नाही. तर सोहम कलाला समजवत म्हणू लागतो, वहिनी जर काही वेळ आली तर मी तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नकोस आणि आबा तुझ्यावर कधीही चिडणार नाहीत, कारण आजोबा कसं आहेत हे मला चांगलंच माहिती आहे आणि अशा स्पर्धेसाठी आजोबा तुला कधी नकारही देणार नाहीत, कारण तुझ्यातील कला ही आजोबांनाही माहीत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आता कला ही सोहमला म्हणते, सोहम असंच होईल ना? तर सोहम म्हणतो की हो वहिनी, तू काळजी करू नकोस. तर त्यानंतर सर्वजण एक्झिबिशनच्या ठिकाणी आलेले असतात. आता ह्या कोल्हापूरमधील सगळ्यात मोठं एक्झिबिशन असतं आणि त्यामुळे खूप लांबहून पेंटिंग आलेली असतात. तर कला सोहमला म्हणू लागते, सोहम अरे हीच तर पेंटिंग एकापेक्षा एक आहेत, मग या सगळ्यांसमोर माझं पेंटिंग तर कोण बघणारही नाही. तर सोहम म्हणतो, नाही वहिनी, असं काही होणार नाही. तर कला ही आपल्या एक्झिबिशनमध्ये पेंटिंग ठेवते आणि त्याचवेळी कलाच्या तिथे सर्वांची गर्दी होते. कलाचं केलेलं पेंटिंग सगळ्यांनाच खूप आवडलेलं असतं, सगळ्यांच्या मनाला ते भावत असतं आणि म्हणूनच सर्वजण तिथे येतात.
आता कलाने ज्या ठिकाणी आपलं पेंटिंग ठेवलेलं असतं त्याच बाजूला एका मॅडमचंही पेंटिंग असतं, परंतु मॅडमना चक्कर येते आणि त्या चक्कर येऊन खाली कोसळतात. तर कलाही त्यांना सावरण्यासाठी जाते आणि गर्दीतून बाहेर त्यांना घेऊन जाते. आता कलाही त्यांना सावरत असते, परंतु कलाच्या आता पेंटिंगजवळ कोणीही नसतं. तर तेवढ्यातच सर्वजण पेंटिंगजवळ येतात आणि कलाच्या पेंटिंगजवळ सेल्फी घेत असतात, फोटो काढत असतात. सगळ्यांनाच कलाचं पेंटिंग खूप आवडलेलं असतं. सर्व पेंटिंग सोडून सर्वजण कलाच्याच पेंटिंगजवळ गर्दी करत असतात. कलाही बाहेर येऊन त्या मॅडमांना सावरत असते. तर इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी सर्व मान्यवरांचा स्वागत चालू असतो. तेव्हा अँकर अनाऊन्स करत म्हणू लागतात की आजच्या या कार्यक्रमाचे जज आहेत सुप्रसिद्ध उद्योजक अद्वैत चांदेकर. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो आणि कलाच्या लक्षात येतं की या कार्यक्रमाचा जज अद्वैतच आहे. आता मात्र कला पूर्णपणे घाबरून गेलेली असते. कलाही संगीताताईंना म्हणू लागते, नाही आई, आता आपल्याला माघार घ्यावीच लागणार आहे. तर संगीताताई म्हणतात, नाही कला, जे होईल ते होईल, परंतु आता माघार घ्यायची नाही. तर सोहमही कलाला समजावत म्हणू लागतो, हो वहिनी, आता इथपर्यंत तू आली आहेस आणि तू स्वतःहूनच बघ की तुझ्या पेंटिंगजवळ किती गर्दी होत आहे आणि आता या सगळ्यातून तू माघार घेणार आहेस का? नाही वहिनी, हे कधीही शक्य होणार नाही. तर कला त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर संगीताताई, सोहम, काजल आणि कलाचे वडील कलाला समजावत म्हणू लागतात की हो कला, आता अंबाबाईच्या मनात जे काही असेल तेच घडणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आता कला म्हणते ठीक आहे, परंतु कला आतून खूप घाबरून गेलेली असते. तर आता कार्यक्रमामध्ये खूप मोठमोठे उद्योजक आलेले असतात. आता ते सर्व उद्योजक, अद्वैत आणि त्यानंतर कार्यक्रमाचे आयोजक सर्वजण मिळून पेंटिंग पाहत असतात, परंतु अद्वैतला एकही पेंटिंग आवडलेलं नसतं. तर कार्यक्रमाचे आयोजक अद्वैतला विचारतात, काय झालं आहे सर, तुम्हाला पेंटिंग आवडली नाहीत का? तर अद्वैत म्हणतो की नाही, आतापर्यंत मी एवढी पेंटिंग पाहिली परंतु मला एकही पेंटिंग आवडलं नाही. कुठलंच पेंटिंग असं मनाला भावत नाही आहे, असं वाटत नाही आहे की ते पेंटिंग जाऊन जवळून पाहावं आणि त्यामधून काहीतरी उद्देश घ्यावा. तर आता कार्यक्रमाचे आयोजक अद्वैतला म्हणू लागतात, सर, अजून एका रूममध्ये पेंटिंग आहेत. आपण रूम नंबर 1ची पेंटिंग पाहिली आहेत, परंतु रूम नंबर 2ची पेंटिंग अजून बाकी आहेत, त्यामुळे तिथे तुम्हाला नक्कीच कुठलं तरी पेंटिंग आवडेल. तर अद्वैतला ते रूम नंबर 2मध्ये घेऊन येतात. आता तिथे घेऊन आल्यानंतर मात्र अद्वैतला पेंटिंग आवडलेलं असतं. तर सर्वजण ज्या ठिकाणी गर्दी करून असतात तेच पेंटिंग अद्वैतला आवडलेलं असतं. अद्वैत म्हणू लागतो, हेच पेंटिंग अगदी मला आवडलं आहे आणि हे पेंटिंग पाहिल्यानंतर खूप वेगळं असं वाटत आहे. यामध्ये कोणाच्या तरी भावना वाटत आहेत. एका निरागस मुलीच्या भावना सगळ्यांपर्यंत पोहोचविण्याचा एका पेंटिंगमधून प्रयत्न केलेला आहे. हे पेंटिंग पाहिल्यानंतर असं वाटत आहे की हे पेंटिंग नाही तर हे वास्तव आहे. आता सर्वांनाच ते पेंटिंग खूप आवडलेलं असतं. अद्वैत म्हणू लागतो की हेच पेंटिंग मला हवं आहे. आता कलाचंच पेंटिंग अद्वैतच्या मनाला भावलेलं असतं आणि म्हणूनच अद्वैत मनाशी पक्कं ठरवतो की आता हे पेंटिंग आपणच घ्यायचं आहे. असं म्हणत अद्वैत हा पुढची बाकीची पेंटिंग बघण्यासाठी पुढे निघालेला असतो. तर बाकीचे उद्योजकही मागून ते पेंटिंग बघण्यासाठी येत असतात. तर त्यातीलच एक सुप्रसिद्ध उद्योजक रत्ना पारखी यांनाही कलाचंच पेंटिंग खूप आवडलेलं असतं. रत्ना पारखी यांच्याही मनाला कलाचं पेंटिंग भावलेलं असतं आणि म्हणूनच रत्ना पारखी म्हणू लागतात की हे पेंटिंग आता मलाच घ्यायचं आहे. आता मिस्टर रत्ना पारखी कार्यक्रमाच्या आयोजकांना म्हणतात की हे पेंटिंग मला हवं आहे. आता कार्यक्रमाचे आयोजक रत्ना पारखी यांना म्हणू लागतात, सॉरी सर, हे पेंटिंग आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत, कारण हे पेंटिंग सुप्रसिद्ध उद्योजक अद्वैत चांदेकर यांनी सिलेक्ट केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर रत्ना पारखी म्हणू लागतात, नाही, हे पेंटिंग मलाही आवडलं आहे, त्यामुळे हे पेंटिंग मलाच हवं आहे. आता कार्यक्रमाचे आयोजक म्हणू लागतात, जर तुम्हाला दोघांनाही एकच पेंटिंग आवडलं असेल आणि तुम्हा दोघांनाही एकच पेंटिंग घ्यायची इच्छा असेल तर मात्र आम्हा तुम्हा दोघांमध्ये बोली करावी लागेल आणि ज्याची बोली जास्त असेल त्यालाच हे पेंटिंग देण्यात येईल. तर त्यानंतर अद्वैत आणि रत्ना पारखी या दोघांमध्येही बोली चालू होते. आता मिस्टर रत्ना पारखी त्या बोली लावत पहिली किंमत सांगतात की 5 लाख, तर अद्वैत 10 लाख म्हणतो. तर त्यानंतर रत्ना पारखी म्हणतात की 15 लाख, तर अद्वैत म्हणतो की 18 लाख, रत्ना पारखी म्हणतात की 22 लाख, अद्वैत म्हणतो 25 लाख. असं म्हणता म्हणता 50 लाखापर्यंत हे डील पोहोचलेलं असतं, परंतु अद्वैत काही माघार घ्यायला तयार नसतो. तर त्यानंतर सरोज मॅडम म्हणू लागतात, अद्वैत अरे हे काय चाललं आहे? सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत अरे त्या पेंटिंगमध्ये असं काय आहे की ज्यामुळे तुला ते पेंटिंग घ्यायचं आहे? तर अद्वैत म्हणतो, आई अगं तू ते पेंटिंग पाहिलं नाही आहेस, ती पेंटिंग पाहिल्यानंतर तुझ्या लक्षात येईल की ते पेंटिंग नाही आहे तर एक वास्तव आहे. त्या पेंटिंगमध्ये पाहिल्यानंतर असं वाटत आहे की एक निरागस मुलगी आपल्या भावना सर्वांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच ते पेंटिंग मला घ्यायचं आहे. तर सरोज मॅडम म्हणू लागतात, परंतु अद्वैत 50 लाख रुपये एवढ्या किमतीमध्ये तू ते पेंटिंग घेणार आहेस का? तर अद्वैत म्हणतो, आई मला पैशांपेक्षा ते पेंटिंग महत्त्वाचं आहे आणि काही करून ते पेंटिंग मलाच विकत घ्यायचं आहे. आता अद्वैत सरोज मॅडमचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर त्यानंतर अद्वैत एक ब्लँक चेक घेतो आणि आयोजकांच्या हातात देत म्हणतो, आता मिस्टर रत्ना पारखी जी काही बोली लावतील त्या बोलीच्या जास्त 1 लाख रुपये माझी बोली असेल. त्यांनी कितीही बोली लावली तर त्यापुढे 1 लाख रुपये एक्स्ट्रा माझे असतील आणि ते पेंटिंग मलाच हवं आहे. आता मात्र रत्ना पारखी माघार घेतात आणि सुप्रसिद्ध उद्योजक रत्ना पारखी आयोजकांना म्हणतात, हे पेंटिंग जर मिस्टर अद्वैत चांदेकर यांना जर हवं असेल तर तुम्ही देऊ शकता, कारण अद्वैत चांदेकर यांना ते पेंटिंग खूप आवडलं आहे हे मला दिसून आलं आहे, त्यामुळे आता मला हे पेंटिंग नको आहे. आता रत्ना पारखी यांनी माघार घेतलेली असते, त्यामुळे अद्वैतला ते पेंटिंग मिळालेलं असतं. आता अद्वैतला पेंटिंग मिळवण्यासाठी त्यासाठी काही प्रोसेस असते. तर आयोजक अद्वैतला म्हणू लागतात, सर आता जी काही पुढची प्रोसेस आहे ती आपल्याला करावी लागणार आहे. तर अद्वैत म्हणतो ठीक आहे. तर ते अद्वैतला ऑफिसमध्ये बोलावून घेतात. तर त्यानंतर कलालाही ते बोलू लागतात की मॅडम तुमचं पेंटिंग इथे विकलं गेलं आहे आणि त्यामुळे त्याचीच काही प्रोसेस पूर्ण करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. परंतु कला म्हणते की हे पेंटिंग नक्की कोण विकत घेतलं आहे हे तरी मला समजू शकतं का? तर कार्यक्रमाचे आयोजक म्हणू लागतात, मॅडम अहो तुमचं पेंटिंग कित्येक जणांना आवडलं होतं आणि त्यातून बोलीही चालू झाली.
सुप्रसिद्ध उद्योजक रत्ना पारखी आणि सुप्रसिद्ध उद्योजक अद्वैत चांदेकर या दोघांमध्ये बोली चालू होती आणि त्यातूनच हे पेंटिंग अद्वैत चांदेकर यांनी 50 लाख रुपये यांना घेतलं आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. कलाला धक्का बसतो आणि कला विचारते, काय अद्वैत चांदेकर म्हणजे त्यांनी माझं पेंटिंग सिलेक्ट केलं आहे का? तर आयोजक म्हणू लागतात की हो, ते पेंटिंग सुप्रसिद्ध उद्योजक अद्वैत चांदेकर यांनी सिलेक्ट केलं आहे आणि ते पेंटिंग आता त्यांना द्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला प्रोसेस पूर्ण करावी लागेल. आता कला विचार करू लागते की मी काय करू. आता 50 लाख रुपये एवढ्या किमतीमध्ये अद्वैतने आपलंच पेंटिंग विकत घेण्याचं ठरवलं आहे हे कळाल्यानंतर कलाला तर आश्चर्य वाटतं आणि धक्काही बसलेला असतो. आता कलाच्या मनात विचार येतो की आपल्याच नवऱ्याला आपण आपलं पेंटिंग विकत द्यायचं का आणि तेही 50 लाख रुपये म्हणजे आपलेच पैसे अशा फसवणूक करून आपल्याला घ्यायचे आहेत का? नाही, हे माझ्या मनाला पटत नाही किंवा माझ्या आईवडिलांनी माझ्यावर असे संस्कार केले नाहीत. त्यामुळे कला विचार करू लागते की आता हे पेंटिंग मी त्यांना विकत देऊ की नको. आता कलाच्या मनामध्ये घालमेल चालू असते, तिला काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे अद्वैत पेंटिंगची वाट पाहत असतो, परंतु कला मात्र तिथे आलेलीच नसते. आता कला ही अद्वैतला पेंटिंग देण्यासाठी पुढची प्रोसेस करण्यासाठी तयार होईल का आणि कला ही आपलं पेंटिंग अद्वैतला विकेल का आणि अद्वैतने जे पेंटिंग सिलेक्ट केलेलं असतं ते कलाचंच आहे हे अद्वैतला समजेल का? या सर्व प्रश्नांची उत्तर पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.